सस्नेह निमंत्रण शुभलग्नाचे समस्त चिवडे व वाघे परिवाराचे. चिरंजीव अर्जुन, सौभाग्यवती कांता व श्री श्रीराम भागुजी चिवडे, राहणार धानोरा बुद्रुक, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांचे द्वितीय चिरंजीव आणि चिसौका प्रियंका, सौ अंजना व श्री सुरेश बाबूराव वाघे, राहणार शिरडोन, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांची द्वितीय कन्या यांचा हळदी समारंभ मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता विवाहस्थळी व यांचा शुभविवाह सोहळा बुधवार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटे या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. विवाहस्थळ स्वामी समर्थ मंदिर, धानोरा बुद्रुक, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. निमंत्रक समस्त चिवडे परिवार. समस्त चिवडे परिवाराकडून आपणास हे आग्रहाचे व अगत्याचे निमंत्रण.
गोजिरा रंग तू माझ्या स्वप्नातला काजवा तू जणू.
धन्यवाद.